तनिष्का व्यासपीठ आयोजित कुंकुमार्चन सोहळा उत्साहात पार पडला शावडी तालुका पिशवी या गावात पिसाई देवी मंदिरात तनिष्का व्यासपीठ आयोजित कुंकुमार्चन सोहळा उत्साहात पार पडला कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोडोली गावच्या तनिष्का समन्वयक प्राध्यापक सौ प्रमोदिनी माने मॅडम व तनिष्का प्रतिनिधी सौ अनिता पाटील होत्या अत्यंत भक्तिमय वातावरणात श्री महालक्ष्मी सोत्र पठण माने मॅडम यांनी केले कुंकुमार्चन सोहळ्यानंतर देवीची आरती करण्यात आली यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना माने मॅडम म्हणाल्या अध्यात्म हे क्षेत्र अमृतासारखे आहे जीवनाचा खरा अर्थ येथे समजतो नारी हे स्वतः शक्तीचे रूप आहे देवाला प्रत्येक ठिकाणी पोचता येत नाही म्हणूनच नारी रूप प्रदान केले मातृत्व ही सर्वात मोठी ताकद आहे स्त्री ही घराला कुटुंबाला व समाजाला जोडणारी नाळ आहे त्यामुळे स्त्रियांना स्वतःच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देणे गरजेचे आहे समाजात वावरत असताना स्वतःला सावरणं गरजेचं आहे त्यासाठी मोबाईलचा वापर जपून करणे स्त्रियांनी स्त्रियांचा सन्मान करणे गरजेचे आहे तनिष्का तनिष्का व्यासपीठामुळे महिलांचा विकास कसा होतो याचं सुंदर उदाहरण दिले जास्तीत जास्त महिलांना हे व्यासपीठ जॉईन करावे असे प्रतिपादन केले सर्विता पाटील मॅडम यांनी घरबसला व्यवसाय कसा करावा कोणकोणते व्यवसाय कमी भांडवलात करू शकतो याचे मार्गदर्शन केले तनिष्का सो नीलम देशमुख मॅडम यांनी प्रस्तावना व पाहुण्यांची ओळख करून दिले गटप्रमुख अश्विनी भरत अतिक्रे कार्यक्रमाचे नियोजन व पाहुण्यांचे स्वागत आभार तनिष्का सदस्य अश्विनी पाटील यांनी मांडले कार्यक्रमास उपस्थित संगीता दळवी राजश्री पाटील नीता व्हनागडे राणी दबडे प्रज्ञा पाटील रेखा आंबर्डेकर प्रणोती तोडकर सविता खंडागळे सुजाता पाटील शीतल मगदोम हौसाबाई साळवी इत्यादी उपस्थित होते